जगविख्यात लोणार सरोवर अभयारण्य म्हणून घोषित झाले. बेसॉल्टिक रॉकमधून तयार झालेले एकमेव सरोवर म्हणून लोणार सरोवरची ओळख आहे. लोणार सरोवर अभयारण्य हे 365 हेक्टर जागेतील जिल्ह्यातील सर्वात लहान अभयारण्य ठरले आहे. लोणार सरोवर अभयारण्यातील 365 हेक्टर परिसरामध्ये बिबट्या, कोल्हे, राष्ट्रीय पक्षी मोर यांसारखे अनेक वन्य प्राण्यांचा वावर आहे. अशातच आता लोणार सरोवर येथे राष्ट्रीय पक्षी मोर सरोवरचा आकर्षित केंद्र बनलेला आहे. मोरांचा वेणीचा हंगाम पावसाळ्याच्या सुरुवातीला असतो. त्यामुळे साधारणपणे मे महिन्यापासून ते जून अखेरपर्यंत लांब लचक पिसारा असणारे मोर झुंडीच्या झुंडीने बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवरात दिसून येत आहे. वन्यजीव अभयारण्यामध्ये मोरांचे नृत्य हे खूप सुंदर दिसत आहे. पिसारा फुलवीत बागडत मोरांचा हजारोंच्या संख्येने किलबिलाट जोरात चालू आहे. आषाढ महिन्याच्या सुरुवातीलाच जेव्हापासून चालू होतो तेव्हा त्यांचे नृत्य सर्वांना मोहित करते. Video reporter Keshav Satpute, KTV news, Buldhana जिल्हा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.